सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेतील संवर्ग चार म्हणजेच बदली पात्र शिक्षक याविषयी. अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार बदली पात्र शिक्षकाच्या बाबत काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहेत, ते आपण आज सविस्तरपणे पाहूया. टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरविण्यात येईल. टप्पा क्रमांक म्हणजेच संवर्ग एक, दोन, तीन किंवा चारमध्ये जे नियम दिलेले आहेत त्यामुळे बदली होत असलेले सर्व बदली पात्र शिक्षक. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन व तीन यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त जागा संवर्ग चारमधील बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. म्हणजे तीसपैकी एकही शाळा जर मिळाली नाही तर आपली बदली ही विस्थापित राऊंडमधून करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. म्हणजे आपण जर बदली पात्र आहोत, मग ते संवर्ग एक, दोन, तीन किंवा चार कोणत्याही संवर्गात असो, जर आपण पसंती प्राधान्यक्रम दिला नाही आणि जर आपण बदली पात्र असू तर सेवा ज्येष्ठतासुद्धा विचारात घेतली जाणार नाही आणि अवघड क्षेत्रातील जागा भरण्यासाठी तेव्हा आपली बदली करण्यात येऊ शकते. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरल्याशिवाय फॉर्म सबमिट होणार नाही. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. जर रिक्तच नाही आहेत तीसपेक्षा जास्त, तर अशा वेळेस ज्या रिक्त आहेत तेवढ्या शाळा आपल्याला भरणं अनिवार्य राहील. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा फॉर्म आपण विड्रॉ करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी मात्र फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील.
रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणाअंतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत असे समजावे. म्हणजे काही शाळा आपल्याला दिसत नसणार आहेत तर त्या समानीकरणासाठी ठेवलेल्या आहेत असं आपण समजायचं आहे. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. कारण बदलीपात्र शिक्षकांना जिल्ह्यातील रिक्त शाळा प्राधान्यक्रमात द्यावयाच्या आहेत. अशा वेळी रिक्त शाळा ह्या अवघड क्षेत्रात जास्त प्रमाणात असू शकतात. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवा ज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. या जी आरमधील हा महत्त्वाचा बदल आहे. दोन हजार अठराच्या बदल्यांमध्ये आपण फक्त सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या जागा मागू शकत होतो, परंतु आता आपण सेवा ज्येष्ठ शिक्षकांच्या सुद्धा जागा आपण पसंतीक्रमामध्ये टाकू शकतो. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरिता नकार म्हणजे पर्याय अ किंवा होकार पर्याय आ देण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बदलीपात्र शिक्षकांना बदली नको असल्यास अ पर्याय निवडावा व बदली हवी असल्यास आ पर्याय निवडावा. बदलीपात्र शिक्षकांना फॉर्म भरतेवेळी ही सुविधा पोर्टलवर उपलब्ध असणार आहे, परंतु मला वाटतं की बदली घेताना आ म्हणजे मला बदली हवी आहे हा पर्याय निवडावा, कारण बदलीपात्र शिक्षकांच्या कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बदल्या ह्या शंभर टक्के होणारच आहेत. त्यामुळे आपण विस्थापित राऊंडमध्ये जाऊ नये असं वाटत असेल तर आपण मला बदली हवी आहे हाच पर्याय निवडणं योग्य होईल. ते आणखी सविस्तरपणे आपण समजून घेऊया. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीस नकार दिला असल्यास म्हणजेच अ पर्याय निवडला असल्यास काय शक्यता आहेत पाहूया. बदलीपात्र शिक्षकांनी पर्याय अ म्हणजे मला बदली नको असून प्रशासकीय कारणास्तव माझी बदली होत असल्यास माझा खालील प्राधान्यक्रम विचारात करण्यात यावा हे निवडले असल्यास अशा शिक्षकांना त्यांची शाळा इतर शिक्षकांनी मागितली नसल्यास किंवा इतर शिक्षकांनी आपल्या पसंतीक्रमात दिलेली असताना सुद्धा सिस्टीम ती शाळा त्यांच्या पसंतीक्रमानुसार न देता इतर पर्यायी शाळा देण्याचा प्रयत्न करेल. अशा वेळी बदलीच्या टप्प्याच्या शेवटपर्यंत ती शाळा इतर शिक्षकांना बदलीने न दिल्यास सदर शिक्षकाची बदली होणार नाही.
म्हणजे अगदी सगळ्या बदल्या होईपर्यंत सुद्धा तुमची शाळा जर कोणीही बदलीने मागितली नसेल तर तुमची बदली होणार नाही, म्हणजेच तुम्ही बदली पात्र असाल तरीसुद्धा. परंतु इतर शिक्षकांच्या पसंतीक्रमातील त्या शिक्षकाची शाळा सोडून इतर शाळा उपलब्ध नसल्यास किंवा देणे शक्य होत नसल्यास अशा वेळी पर्यायाने सदर शिक्षकाची शाळा बदलीने द्यावी लागेल. अशा स्थितीमध्ये सदर शिक्षकांनी दिलेला पसंतीक्रमातील शाळा इतर शिक्षकांनी घेतलेल्या असतील अशा वेळी सदर शिक्षक विस्थापित होऊ शकतो. प्रशासकीय कारणास्तव जर आपण बदली मागितली तर आपण विस्थापित होण्याची शक्यता जास्त असते. बदलीपात्र शिक्षकांनी जर अपर्याय मला बदली नको असल्यास निवडल्यास त्यांची बदली देताना सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही व अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले असल्यास त्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाने शाळा न मिळाल्यास त्याच टप्प्यामध्ये त्यांना उपलब्ध जागांवर बदली देण्यात येईल. म्हणजे जर आपली शाळा ऑलरेडी संवर्ग एकमधल्या शिक्षकाने घेतली आहे तरीही आपण बदली नको असं दिलं आहे, मग आपल्याला त्याच टप्प्यात म्हणजे संवर्ग चारच्याच टप्प्यामध्ये जी पण शाळा उपलब्ध असेल तिथे बदली देण्यात येईल. म्हणजे पोर्टलवर जर आपण अपर्याय म्हणजे मला बदली नको असं निवडला तर आपण अशा भ्रमात राहू की आता आपली बदली होणार नाही, पण तसं होणार नाही. जर आपली शाळा संवर्ग एक, दोन, तीन मधील शिक्षकांनी मागितली असेल तर आपली बदली निश्चित होणार आहे. ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकार पात्र शिक्षकांनी बदलीने घेतलेली आहे अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक अ निवडू नये. आता आपल्याला अंदाज येतोच की आपली शाळा कोण घेणार आहे, कोण कोणत्या शिक्षकाला मिळालेली आहे ते आपल्याला समजणार आहे. त्यामुळे आपण फॉर्म भरताना पर्याय क्रमांक अ निवडू नये, म्हणजे आपण विस्थापित राऊंडमध्ये जाणार नाही. तसेच बदलीपात्र शिक्षकांनी जे शिक्षक सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत अशा शिक्षकांनी सुद्धा पर्याय क्रमांक अ मला बदली नको हा पर्याय निवडू नये, कारण सहाय्यक शिक्षक यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे प्रत्येक शिक्षकाची शाळा कोणत्या तरी शिक्षकांच्या प्राधान्यक्रमामध्ये येऊ शकते व त्यामुळे सेवा कनिष्ठ शिक्षकांनी सेवा ज्येष्ठ शिक्षकाची शाळा मागितली असल्यास व त्यांना त्यांच्या पसंतीक्रमाने ती मिळाल्यास सेवा ज्येष्ठ शिक्षकांची बदली ही सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार होऊ शकते किंवा असे शिक्षक विस्थापित होऊ शकतात.
बदलीपात्र शिक्षकांना जर संवर्ग चार या टप्प्यामध्ये पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही व ते अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन त्यांना विस्थापित टप्प्यामध्ये पुन्हा ती शाळा भरण्याची संधी मिळेल. आता हे महत्त्वाचे आहे. दोन हजार अठराच्या बदली प्रक्रियेमध्ये शासन आदेशात बदलीपात्र शिक्षकांच्या टप्प्यामध्ये बदली मागत असताना सेवा कनिष्ठ हा सेवा ज्येष्ठ शिक्षकाची शाळा मागू शकत नसल्यामुळे बदलीला नकार दिलेल्या बहुतांशी शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत. परंतु सद्यस्थितीत कोणताही शिक्षक कोणत्याही शिक्षकाची शाळा मागत मागू शकत असल्यामुळे या बदली प्रक्रियेमध्ये नकार देऊनही त्याच शाळेवर कायम राहणाऱ्या शिक्षकांची संख्या नगण्य असेल किंवा नसेलसुद्धा. हे महत्त्वाचं आहे. आता पाहूया बदलीपात्र शिक्षकांनी जर बदलीस होकार दिला असल्यास म्हणजेच पर्याय आ निवडल्यास काय होऊ शकतं. बदलीपात्र शिक्षकांनी बदली करता मला बदली हवी आहे पर्याय आ निवडल्यास त्यांची बदली त्यांच्या दिलेल्या पसंतीक्रमाने त्यांचे जिल्हा सेवाज्येष्ठतेने होतील. बदलीपात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा न मिळाल्यास अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले नसेल तर ते विस्थापित होऊन विस्थापित टप्प्यामध्ये त्यांना पुन्हा तीच शाळांचा पसंतीक्रम किंवा त्या टप्प्यामध्ये उपलब्ध शाळांचा पसंतीक्रम भरावा लागेल. परंतु अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी टॅग केलेले असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागांवर बदली देऊन नियुक्ती दिली जाईल. ज्या बदलीपात्र शिक्षकाची शाळा संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकारपात्र शिक्षकांनी बदलीने घेतलेली असेल अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक आ मला बदली हवी आहे निवडावा. बदलीसाठीचा फॉर्म भरताना आपण थोडासा अभ्यास करून व्यवस्थितरित्या फॉर्म भरावा. सदर व्हिडिओ आपण इतर ग्रुपवर सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून आपल्या शिक्षक बंधू भगिनींना त्याचा फायदा होईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या इझी लर्निंग सहज शिकू या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.